हॅलो एव्हरीवन, मी रोहिणी. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. सणावाराला नेसल्या जाणाऱ्या साड्या आता पार्टी आणि लग्नामध्ये सुद्धा वेगळं स्थान निर्माण करत आहे. अशा ग्लॅमरस लुकसाठी महत्त्वाची भूमिका बजावतात ते म्हणजे ब्लाऊज. सध्या पारंपरिक आणि मॉडर्न लुकचे वेगवेगळे ब्लाऊज घालण्याची फॅशन आलेली आहे. नेहमी नेहमी त्याच त्याच ब्लाऊजचे पॅटर्न घालण्यापेक्षा मस्त, आकर्षक आणि सगळ्यांमध्ये उठून दिसेल अशा पॅटर्नचे ब्लाऊज शिवण्याकडे महिलांचा जास्त कल असतो. त्यामुळे ट्रॅडिशनल साड्या, वेस्टर्न साड्या असतील यावरती आपण वेगवेगळे ब्लाऊज डिझाईन नक्कीच ट्राय केल्या पाहिजेत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्लाऊजचे वेगवेगळे पॅटर्न सुचवणार आहे, ज्यामध्ये तुमचा फेस्टिव्ह लुक अधिक खुलून येईल. वेस्टर्न साड्यांपेक्षा पारंपरिक आणि ट्रॅडिशनल साड्या महिलांना आणि मुलींना खूप जास्त आवडतात. त्यामध्ये आहे सगळ्यात पहिला pattern halter neckline. Halter neckline blouse पातळ फॅब्रिकच्या साड्यांवरती खूप सुंदर दिसतो. त्यामध्ये तुम्ही नक्कीच आकर्षक दिसण्यासाठी मदत होईल. होल्टर नेकलाईन ब्लाऊज कोणत्याही मुलीला आणि स्त्रीला एक स्टायलिश गोल देण्यासाठी पुरेसा आहे. त्यामध्ये फेमस आणि ट्रेंडिंग साडी म्हणजे खणाची साडी. त्यावरती तुम्ही बोट नेक ब्लाऊज सुद्धा शिवून घेऊ शकता आणि त्याचबरोबर कॉलरचे सुद्धा ब्लाऊज तुम्ही शिवून घेऊ शकता. त्यामुळे पारंपरिकमध्ये मॉडर्न लुक येण्यासाठी तुम्हाला मदत होईल. खणाच्या साडीवरती जेव्हा तुम्ही ब्लाऊज वेअर करता त्यावरती तुम्ही ब्लाऊज प्लेन ठेवून जास्त ज्वेलरी जर वेअर केली आणि त्यात जर ऑक्सिडाइज ज्वेलरी वेअर केली तर तुमचा लुक हा अप्रतिम दिसण्याकरता मदत होईल. त्यानंतर आहे नेट ब्लाऊज डिझाईन. तुम्ही नेटचे ब्लाऊज सुद्धा वेगवेगळ्या स्टाईलमध्ये बनवून घेऊ शकता. आता नेटचे ब्लाऊज जेव्हा तुम्ही स्टिच करताना तेव्हा फुल स्लीव्ज खूप सुंदर दिसतात. त्याचबरोबर नेटमध्ये तुम्ही फुल पफ स्लीव्ज केल्या किंवा मीडियम पफ केल्या तर ते सुद्धा साडीवरती खूप सुंदर दिसतं. स्पेशली जर तुमची साडी नेटमध्ये असेल तर त्यावरती अशा प्रकारचे ब्लाऊज खूप सुंदर दिसतात. सध्या काठपदर साडीवरती किंवा जॉर्जेटच्या साडीवरती सुद्धा नेटचे ब्लाऊज शिवण्याची खूप जास्त ट्रेंड आहे. तुम्ही अशा प्रकारचे ब्लाऊज नक्की शिवून घेऊ शकता. त्यानंतर आहे पर्ल ब्लाऊज डिझाईन. जेव्हा मुली पार्टीवेअर किंवा डिझायनर साडी घेतात तेव्हा त्यावरती अशा प्रकारच्या डिझाईन खूप जास्त प्रमाणात शिवून घेतात.
मुलींमध्ये स्पेशली या प्रकारचे ब्लाऊज डिझाईनची खूप जास्त ट्रेंड आहे. अशा प्रकारच्या ब्लाऊजमध्ये मोती किंवा पर्ल्सच्या डिझाईन बनविल्या जातात. तुम्ही स्लीव्हजवरती सुद्धा छान असे पर्ल्स बसवून घेऊ शकता किंवा बॅक साईडला सुद्धा मोत्यांचे सुंदर डिझाईन तुम्ही बनवून घेऊ शकता. अशा प्रकारचे ब्लाऊज खूप जास्त रिच लुक देण्यासाठी मदत करतात. स्पेशली तुम्ही डिझायनर साडीवरती ब्लाऊज शिवून घेणार असाल तर त्यावरती मोत्यांची डिझाईन, पर्ल्सची डिझाईन खूप सुंदर दिसते. त्यानंतर आहे sweetheart neckline blouse. Sweetheart neckline blouse trendy आणि युनिक लुक देण्यासाठी नक्कीच मदत करेन आणि ट्रेंडी लुकसाठी हे मुली नक्कीच ट्राय करू शकतात. त्यानंतर आहे कॉलर Blouse design. जर तुम्ही नवीन काहीतरी ट्राय करायचा विचार करत असाल तर तुम्ही अशी कॉलरमध्ये डिझाईन नक्कीच ट्राय करू शकता. तुमची साडी जर कॉटनची असेल, काठपदर असेल त्यावरती सुद्धा कॉलरचे ब्लाऊज खूप सुंदर दिसतात. तुम्ही ऑफिसला जात असाल किंवा एखाद्या कॅज्युअल मीटिंगसाठी तुम्हाला साडी नेसायची असेल तर कॉटनची साडी असेल तर त्यावरती अशा कॉलरच्या नेक डिझाईन खूप सुंदर दिसतात. यामध्ये तुमचा लुक क्लासी दिसण्यासाठी नक्कीच मदत होईल. पुढचा पॅटर्न आहे बोट नेक ब्लाऊज. सध्या पारंपरिक काठपदर साडी असू देत, कॅज्युअल साडी असू देत किंवा डिझायनर साडी असू देत, त्यावरती बोट नेक खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे. काठपदर साडीवर जर तुम्ही बोट नेक ब्लाऊज शिवून घेणार असाल तर नेहमी लक्षात ठेवा, जर तुम्ही हेवी वेटच्या असाल बोट नेक ब्लाऊज शिवताना त्याचा जो नेक असतो ना तो जास्त पसरून घ्या, जास्त गळ्याला चिकटून घेऊ नका. आणि जर तुम्ही जास्त बारीक असाल तर तुम्ही बोट नेक ब्लाऊज पूर्ण गळ्याला चिकटून सुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये तुमचा लुक युनिक आणि सुंदर दिसण्यासाठी नक्कीच मदत होते. तुम्ही एखाद्या डिझायनर साडीवरती सुद्धा बोटनेक ब्लाऊज नक्की स्टिच करून घेऊ शकता. पुढचा पॅटर्न आहे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज. आता काठपदर साडीमध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊजचा खूप जास्त ट्रेंड आहे. काठपदर साडीबरोबर तुम्ही डिझायनर किंवा वेस्टर्न साडीवर सुद्धा तुम्ही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस नक्की वेअर करू शकता. त्यामध्ये तुम्ही सगळ्यांमध्ये उठून दिसण्यासाठी नक्कीच मदत होते. त्याचबरोबर जर नेटच्या साडीवर तुम्हाला ब्लाऊज शिवून घ्यायचा असेल तर त्यावरती तुम्ही पफच्या स्लीव्ज नक्की ट्राय करू शकता. ऑर्गेन्झामध्ये अशा वेगवेगळ्या पफ स्लीव्ज तुम्ही ट्राय करू शकता. ऑर्गेन्झा साडीवरती जर तुम्ही ब्लाऊज स्टिच करून घेणार असाल तर तुम्ही सेमी पफ किंवा फुल पफ स्लीव्ज ही शिवून घेऊ शकता.
यामध्ये तुमचा लुक युनिक दिसण्यासाठी नक्कीच मदत होते. जर तुमची डिझायनर साडी असेल तर त्यावर नेटमध्ये तुम्ही पफ नक्कीच ट्राय करू शकता. यामध्ये तुमचा लुक क्लासी दिसण्यासाठी नक्कीच मदत होते. त्यानंतरचा नेक्स्ट पॅटर्न आहे रफल Blouse design. यामध्ये तुम्ही नेटची साडी किंवा ऑर्गॅन्झा साडी असेल त्यावरती शोल्डर रफल नक्की ट्राय करू शकता. रफलमध्ये लॉंग रफल किंवा शॉर्ट रफल सुद्धा तुम्ही बनवून घेऊ शकता. यामध्ये तुमचा लुक मॉडर्न दिसण्यासाठी नक्कीच मदत होते. नेक्स्ट आहे केप पॅटर्न. हा ॲक्च्युली ब्लाऊजचा पॅटर्न नाही तर वेगवेगळ्या प्रकारचे केप मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. तुम्ही सिंपल ब्लाऊज वेअर केला आणि त्यावरती वेगवेगळ्या केप जर वेअर केले तर त्यावरती तुमचा लुक क्लासी दिसण्यासाठी नक्कीच मदत होते. मार्केटमध्ये खूप साऱ्या प्रकारचे केप अवेलेबल आहेत. तुमची साडी काठपदर असेल, डिझायनर असेल किंवा इरकल असेल तर त्यावरती फ्रिलचे स्लीव्ज खूप सुंदर दिसतात आणि हे खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये सुद्धा आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला? आजचा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा. त्यासोबतच तिथे जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, जेणेकरून जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you everyone.